नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, साक्षीच्या घरी लॉकेट शोधायला गेलेली कला आता तिच्या हाती साक्षीचं अर्ध लॉकेट सापडेल का हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं प्रत्येक वेळी साक्षीने कोर्टामध्ये खोटे पुरावे सादर करून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु प्रत्येक वेळी अर्जुनने त्यांना चांगला शह दिलेला असतो. आता या सगळ्यावर मात करण्यासाठी महिपत शिकरेंनी एक चांगली वकील म्हणजे दामिनी शिकरे यांना अपॉइंट केलेलं असतं. परंतु दामिनी यांचाही काही अर्जुनच्या समोर निभाव लागत नाही. अर्जुनने असे एक एक पुरावे कोर्टासमोर सादर केलेले असतात की ज्यामुळे दामिनी देशमुख यांनाही हार पत्करावी लागते. परंतु महिपत शिकरे यांनी त्यांच्यावर एवढा पैसा उधळलेला असतो की त्यांना प्रयत्न तर करावेच लागतात. आता अर्जुनच्या हाती एकही पुरावा नसतो, परंतु हुकमाचा एक्का हा अर्जुनकडेच असतो. कारण कोर्टात जरी अर्जुनने सर्व पुरावे सादर केले असले तरीसुद्धा अर्जुनने असा एक पुरावा आपल्याकडे ठेवलेला असतो की जो पुरावा वेळ आल्यावरच त्याला बाहेर काढायचा असतो आणि ती वेळ आता आलेली असते. कारण अर्जुनने कितीही पुरावे सादर केले तरीसुद्धा साक्षी काही ना काही खोटेपणा करून स्वतःला निर्दोष सोडवण्याचा प्रयत्न करते आणि प्रत्येक वेळी तिला बेलही मंजूर होते. परंतु ज्यावेळी अर्जुनने आश्रमाची झडती घेतलेली असते त्यावेळी अर्जुनच्या हाती एक सोन्याचा तुकडा लागलेला असतो, जो तुकडा अर्जुनने स्वतःकडेच ठेवलेला असतो. बाकी सर्व पुरावे अर्जुनने पोलीस स्टेशनला जमा केलेले असतात, परंतु महिपत शिकरेंनी ते पुरावेसुद्धा नष्ट केलेले असतात. आणि म्हणूनच आता अर्जुन सायलीला म्हणतो की आता आपल्याजवळ असणाऱ्या हुकम्याचा एक्का आपल्याला बाहेर काढावाच लागेल. सायली म्हणते, परंतु तो तुकडा कोणाचा आहे याचा शोध लागला का? अर्जुन म्हणतो नाही, परंतु आपल्याला त्यावर असणारा कोड तर मिळाला आहे. त्यावर असणारा कोड म्हणजे CJK Chandekar jewellers Kolhapur. आणि म्हणूनच सायली आणि अर्जुन आता अद्वैतकडे पोचतात आणि ज्यावेळी ते अद्वैतकडे येतात त्यावेळी त्या रेकॉर्डप्रमाणे समजलं जातं की 1995मध्ये हे लॉकेट तयार करून घेतलं आहे. आता हे लॉकेट कालिंदी महाडिक यांनी बनवलं आहे. आता अर्जुन या सगळ्याचा शोध लावतो त्यावेळी अर्जुनच्या लक्षात येतं कालिंदी महाडिक म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून साक्षीच्या आई आहेत की ज्यांनी हे लॉकेट साक्षीच्या जन्मावेळी अद्वैत चांदेकर यांच्या ज्वेलरमधून बनवून घेतलेलं असतं. आता ज्यावेळी हे सत्य अर्जुनच्या समोर येतं त्यावेळी अर्जुनच्या हे लक्षात येतं की या लॉकेटचा छोटा तरी तुकडा साक्षीकडे नक्कीच असू शकतो, कारण तिच्या आईची आठवण म्हणून तो तुकडा तिने जपून ठेवला असेल आणि तो तुकडा जर एकदा का आपल्या हाती लागला तर आपण कोर्टामध्ये सिद्ध करू शकतो की हा लॉकेटचा तुकडा साक्षी शिकरे हिचाच आहे.
आता हा तुकडा कसा मिळवावा हा अर्जुन आणि सायली विचार करत असतात. आता काही करून जर हा तुकडा मिळवायचा असेल तर महिपत शिकरेंच्या घरी आपल्याला जावं लागेल, म्हणजेच वाघाच्या गुहेमध्ये शिरावं लागेल आणि म्हणूनच यासाठी अर्जुन आणि सायली यांचा प्रयत्न चालू असतो. आता अर्जुन सायलीला जाण्यापासून नकारत असतो, परंतु सायली म्हणते की नाही, आत्तापर्यंत माझ्या वडिलांना साक्षी आणि महिपत शिकरेंनी खूप त्रास दिला आहे, परंतु जर माझ्या वडिलांना मला निर्दोष सोडवायचं असेल तर आता मला त्यांच्या गुहेत शिरावंच लागेल. आणि म्हणूनच सायली वेश बदलून साक्षीची असिस्टंट बनत महिपत शिकरेंच्या घरी एंट्री करते. आता सायली ज्यावेळी एंट्री करते त्यावेळी मात्र महिपत शिकरे किंवा साक्षी दोघंही तिला ओळखू शकत नाहीत. आता सायली ही साक्षीच्या रूममध्ये असते, परंतु आता साक्षीही तिथे असल्यामुळे आपल्याला काही शोध घेता येणार नाही हे ज्यावेळी सायलीच्या लक्षात येतं त्यावेळी सायली मुद्दामहून खोकण्याचं नाटक करते, आपल्याला ठसका लागला आहे असं साक्षीला जाणवून देते. आता ती म्हणू लागते, पाणी प्लीज, मला पाणी द्याल का मॅडम? आता साक्षी म्हणते की हो, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आता ज्यावेळी साक्षी सायलीसाठी पाणी आणण्यासाठी निघून जाते त्याचवेळी त्याच संधीचा फायदा घेत आता सायली ही साक्षीचं ड्रॉवर, तिचं कपाट सगळं काही चेक करते. ती ज्या ठिकाणी सोन्याचे दागिने ठेवेल अशी प्रत्येक जागा चेक करते आणि आता सायलीला सोन्याच्या दागिन्यांचा एक डब्बा ड्रॉवरमध्ये सापडतो. सायली तो ड्रॉवरमधील डबा बाहेर काढते आणि त्यामध्ये असणारी प्रत्येक लॉकेट, प्रत्येक चैन चेक करत असते. आता सायलीच्या हाती एक एक चैन लागत असते, कारण सोन्याचं भांडारच साक्षीच्या ड्रॉवरमध्ये सापडलेलं असतं. आता त्यातून तो अर्धा सोन्याचा तुकडा सायलीला शोधायचा असतो आणि ज्यावेळी हा शोध चालू असतो त्यावेळी अर्जुन आपली गाडी घेऊन बाहेरच उभा असतो. आता अर्जुनला सायलीची खूप काळजी वाटत असते, कारण आपण जरी सायलीला तिथे सोडलं असलं तरीसुद्धा रिस्क घेणं योग्य नाही हे अर्जुनला चांगलंच माहीत असतं, कारण महिपत शिकरे कुठल्याही क्षणी काहीही करू शकतो याची अर्जुनला जाणीव असते आणि म्हणूनच अर्जुन आता सायलीला फोन करतो. आता साक्षीच्या नकळतच सायली फोन उचलते. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली फक्त तो सोन्याचा तुकडा घे आणि तिथून पटकन बाहेर पड. सायली म्हणते, तोच सोन्याचा तुकडा मी शोधण्याचा प्रयत्न करते. परंतु त्याचवेळी आता साक्षी येते आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. आता मात्र सायली पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सायली मागे वळून पाहते तर तिथे साक्षी असते. आता मात्र सायली घाबरलेली असते. साक्षीने सायलीला ओळखलं असेल का ही सायलीच्या मनामध्ये भीती असते. परंतु त्या अगोदरच सायलीने सर्व लॉकेट आणि तिथे असणाऱ्या चैन चेक केलेल्या असतात आणि ते लॉकेट आपल्या हातात घेतलेलं असतं. साक्षी ज्यावेळी त्या ठिकाणी येते त्यावेळी सायलीला ती विचारते, तू काय करतेस? सायली म्हणते, काही नाही मॅडम, तुमचे हे सर्व दागिने मी नीट लावून ठेवत होते आणि आता तुम्हाला काय घालता येईल हे मी बाहेर काढून ठेवत होते, बाकी काहीच नाही. आता साक्षीचा ह्या सायलीच्या बोलण्यावर विश्वास बसतो आणि त्यामुळे साक्षी काहीच बोलत नाही. परंतु त्यानंतर सायली तिला मिळालेलं लॉकेट आपल्या बॅगमध्ये ठेवते आणि आता काहीतरी बहाणा काढून महिपत शिखरेंच्या घरून ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. आता सायली तर सही सलामत तिथून बाहेर पडलेली असते. आता अर्जुन सायलीला तिथून घेऊन जातो, परंतु या सगळ्याची साक्षीला मात्र काहीच चाहूल नसते. तर दुसरीकडे प्रियाने जे काही अर्जुन आणि सायलीचं बोलणं ऐकलेलं असतं ते बोलणं आता ती साक्षीला फोन करून सांगते आणि म्हणते, अर्जुन आणि सायली कोणत्या तरी लॉकेटबद्दल बोलत होते, तो लॉकेटचा तुकडा त्यांच्या हाती आहे आणि तोच लॉकेटचा तुकडा, सोन्याचा तुकडा ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत की ज्यामुळे सिद्ध होऊ शकतं की विलासचा खून तूच केला आहेस. आता मात्र साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी म्हणते, असा कोणता तुकडा त्यांच्या हाती लागला आहे? साक्षीला मात्र काहीच कळत नाही. परंतु आपल्या घरी येऊन गेलेली असिस्टंट तिला आठवते की जी असिस्टंट आलेली होती तिने सुद्धा माझ्या सोन्याच्या दागिन्यांना हात लावलेला असतो आणि म्हणूनच साक्षी आपलं कपाट चेक करते. आता साक्षीजवळ असलेला अर्धा सोन्याचा तुकडा कुठेतरी गायब झालेला असतो. साक्षी प्रियाला फोन करत म्हणते, हो, माझ्याजवळ असणारा सोन्याचा तुकडा गायब झाला आहे. याचाच अर्थ माझ्या घरी असिस्टंट म्हणून आलेली मुलगी ही दुसरी तिसरी कोणी नसून सायली होती. सायलीची मजल कशी झाली की माझ्या घरापर्यंत, माझ्या बेडरूमपर्यंत पोचायची आणि ती तर तो सोन्याचा तुकडाही घेऊन गेली आहे. तर प्रिया म्हणते, आता काय करायचं? तर साक्षी प्रियाला म्हणते, आता काय करायचं म्हणजे आम्ही तुझ्यावर जे काही पैसे ओतत आहोत ते काही फुकट नाही. आता तुला एकच काम करायचं आहे की सायलीजवळ असणारा तो सोन्याचा तुकडा तो माझ्याजवळ आणून द्यायचा आहे. प्रिया म्हणते, ते कसे शक्य आहे? तर साक्षी म्हणते, तुला शक्य करावंच लागेल, काही कर आणि तो सोन्याचा तुकडा तू माझ्यापर्यंत घेऊन यायचा आहे. आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. तर आता साक्षीने दिलेलं हे काम प्रिया पूर्ण करू शकेल का? प्रिया त्या तुकड्यापर्यंत पोचण्या अगोदरच तो तुकडा सायली आणि अर्जुनने कोर्टात सादर केला असावा. आता तो तुकडा कोर्टात सादर केल्यानंतर यावरून सिद्ध होऊ शकेल का की वात्सल्य आश्रममध्ये विलासचा झालेला खून हा मधुभाऊंनी न घडवून आणलेला असून साक्षी शिखरे हिनेच घडवून आणलेला आहे आणि तो खून साक्षी शिखरे यांनीच केला आहे. आता हे ज्यावेळी कोर्टात सिद्ध होईल त्यावेळी साक्षीला नक्की कोणती शिक्षा होईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादासाठी अगदी मनपूर्वक धन्यवाद.